अखिल भारतीय मराठा महासंघाचा जिल्हा युवक कार्याध्यक्षपदी गोरख ढोकणे. समाजकार्याच्या आवडीमुळे मराठा महासंघात संधी. गोरख ढोकणे यांना समाजकार्याची आवड असल्याने त्यांना मराठा महासंघात नाशिक जिल्हा युवक कार्याध्यक्षपदी संधी देण्यात आली, असे जिल्हा युवक अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी सांगितले.
नमस्कार, मी गोरख गुलाबराव ढोकणे. माझी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या युवक जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संघटनेचे सर्व पदाधिकारी व युवक जिल्हाध्यक्ष माननीय व्यंकटेशजी मोरे यांचे मनपूर्वक आभार मानतो. मला दिलेली जबाबदारी युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठीच करेल. मराठा युवकांचे प्रश्न बेरोजगारीचे असतील, शैक्षणिक असतील, आरोग्याचे असतील, ते संघटनेमार्फत सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. मराठा युवकांना जास्तीत जास्त संघटनेत कार्य संघटनेच्या कार्यात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करेल. राष्ट्रीय स्तरावर मराठा युवकांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल. अजून काही अनेक ज्या काही समस्या असतील मराठा युवकांचे, त्या मी नेहमी सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.
मायक्रो सर्कल येथील राजस्थानी बँक्वेट हॉल येथे झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, उपजिल्हा प्रमुख विक्की कायदनी आदी सहपदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Nitin Chavan, M G news, Nashik.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.